नमस्कार मित्रांनो, G S T two point झिरोने टॅक्सेशनचे जे रेट्स आहेत ते खूप रिफॉर्म झालेत. यामध्ये ऑटोमोटिव्ह इंडस्ट्रीमध्ये काय झालंय, जी एस टीच्या रिफॉर्म्समुळे बऱ्याचशा गाड्यांचे रेट्स कमी आलेत. आपण बघणार आहोत कस्टमर पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्हाला काय काय बेनिफिट्स मिळणार आहेत. सर्वात पहिले आपण सुरू करूया टाटा मोटर्सने, ज्यांनी ही सुरुवात केली आहे. टाटा टियागो पंच्याहत्तर हजारपर्यंतची स्वस्त झाली. टाटा टिगोर ऐंशी हजारापर्यंत स्वस्त झाली. टाटा अल्ट्रॉज एक लाख दहा हजारापर्यंत स्वस्त झाली आहे. टाटा पंच वरती जवळजवळ पंच्याऐंशी हजाराचा डिस्काउंट मिळतोय. टाटा नेक्सॉन एक लाख पंचावन्न हजार. टाटा कर्ववर मात्र पासष्ट हजाराचा डिस्काउंट आहे. आणि ज्या डिझेल गाड्या आहेत टाटाच्या, टाटा हॅरियर आणि सफारी यांच्यावरती एक लाख चाळीस हजार आणि एक लाख पंचेचाळीस हजार रिस्पेक्टिव्हली डिस्काउंट मिळत आहे. टाटाने जाहीर केलं म्हणजे महिंद्रा येणारच. बोलेरो बोलेरो निओमध्ये एक लाख सत्तावीस हजाराचा डिफरन्स आहे. X U V three X O petrol एक लाख चाळीस हजारापर्यंत डिफरन्स आहे. X U V three X O डिझेलमध्ये एक लाख छप्पन्न हजाराचा डिफरन्स आहे. थार टू व्हील डिझेल एक लाख पस्तीस हजाराचा डिस्काउंट आहे. थार फोर व्हील ड्राईव्ह डिझेल एक लाख एक हजारापर्यंत डिस्काउंट आहे. स्कॉर्पिओ क्लासिक एक लाख एक हजार स्वस्त झाली आहे. स्कॉर्पिओ एन एक लाख पंचेचाळीस हजार, थार रॉक्स एक लाख तेहतीस हजार आणि X U V seven hundred एक लाख त्रेचाळीस हजारापर्यंत स्वस्त झाली आहे. यापुढे आपण बघणार आहोत सर्वात रिलायबल वाटणारी कंपनी टोयोटा. ग्लान्झा जवळजवळ पंच्याऐंशी हजार, टेझर एक लाख अकरा हजार, रुमियन अठ्ठेचाळीस हजार, हाय रायडर पासष्ट हजार, क्रिस्टा एक लाख ऐंशी हजार, हाय क्रॉस एक लाख पंधरा हजार, फॉर्च्युनर साडेतीन लाख, लेजेंडर तीन लाख चौतीस हजार, हायलक्स दोन लाख बावन्न हजार, कॅमरी एक लाख एक हजार आणि वेलफायर दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार. नेक्स्ट आपण बघूया ह्युंडाईच्या गाड्यांमध्ये. ह्युंडाई निऑस त्र्याहत्तर हजार, ह्युंडाई ऑरा अठ्ठ्याहत्तर हजार, एक्स्टर एकोणनव्वद हजार, I twenty अठ्ठ्याण्णव हजार, व्हेन्यू एक लाख तेवीस हजार, वर्ना साठ हजार, क्रेटा बहात्तर हजार, अल्काजार पंच्याहत्तर हजार. टुसॉनवरती सगळ्यात जास्त म्हणजे दोन लाख चाळीस हजाराचा डिस्काउंट आहे. आता आपण यांच्या एन लाईन व्हर्जन्सबद्दल बघू. I twenty N लाईनवरती एक लाख आठ हजाराचा डिफरन्स आहे. व्हेन्यू एन लाईनवरती एक लाख एकोणीस हजाराचा डिफरन्स आहे आणि क्रेटा एन लाईनवरती जवळजवळ एकाहत्तर हजाराचा डिफरन्स. कियाच्या बाबतीत बघूया. कियाने सोनेटवरती एक लाख चौसष्ट हजाराचा डिफरन्स आहे. सिरॉसवरती एक लाख शहाऐंशी हजार, सेल्टोस जवळजवळ पंच्याहत्तर हजार, केरन्स अठ्ठेचाळीस हजार, केरन्स क्लॅव्हिस अठ्ठ्याहत्तर हजार आणि सगळ्यात जास्त म्हणजे किया कार्निवल साडेचार लाखापर्यंत डिफरन्स आहे. मारुतीने तर सगळ्यांचा गेम करून टाकलाय. मारुतीने काय केलंय, नवीन रेट्स आणि फेस्टिव्ह ऑफर्स दिल्या आहेत. तर आता आपण बघूया मारुतीच्या बाबतीत. Alto K ten V X I plus A G S model, benefit आणि फेस्टिव्ह ऑफर्स धरून एक लाख चाळीस हजाराचा डिफरन्स आहे. Alto K ten C N G V X I model एक लाख बत्तीस हजार. Espresso V X I A G S जवळजवळ एक लाख चौतीस हजार. वॅगनार एक लाख एक्कावन्न हजार. सेलेरिओ एक लाख पंचेचाळीस हजार. इको एक लाख अठरा हजार. स्विफ्ट एक लाख त्र्याहत्तर हजार. डिझायर एक लाख सोळा हजार. अर्टिगा एकोणऐंशी हजार. ब्रेझा एक लाख वीस हजार. या G S T plus festive offers धरून आहेत या प्राइसेस. ओव्हरऑल बघाल तर चौऱ्याहत्तर हजारापासून एक लाख अकरा हजारापर्यंत डिफरन्स तुम्हाला मारुतीने दिला आहे. अनफॉर्च्युनेटली निसानची एकच गाडी मार्केट आहे, ती म्हणजे मॅग्नाइट. तिच्या बेस मॉडेलवरती जवळजवळ पन्नास हजाराचा डिफरन्स आहे, तर टॉप मॉडेलमध्ये जवळजवळ एक लाखाचा डिफरन्स आहे. आता आपण बोलूया रेनॉच्या बाबतीत. रेनॉने त्यांच्या ट्रायबरवरती त्रेपन्न हजार ते ऐंशी हजारापर्यंत डिस्काउंट दिला आहे. Variant to variant discount change आहेत. सेम अबाउट कायगर, त्रेपन्न हजार ते शहाण्णव हजारापर्यंत डिफरन्स आहे आणि त्यांची सर्वात बेस्ट मॉडेल क्विड चाळीस हजार ते पंचावन्न हजारापर्यंत डिफरन्स आहे. आता आपण बोलूया स्कोडाच्या बाबतीत. स्कोडा इंडिजिनियस गाडी, सर्वात लेटेस्ट मॉडेल कायलाक. कायलाकवरती एक लाख एकोणीस हजाराचा डिफरन्स आहे. कोडियाकवरती तीन लाख अठ्ठावीस हजाराचा डिफरन्स आहे. कुशाकवरती पासष्ट हजाराचा डिफरन्स आहे आणि स्लाविया जी त्यांची सिडान आहे तिच्यावरती त्रेसष्ट हजाराचा डिफरन्स आहे. स्कोडाचं नाव आलं आणि वोक्सवॅगनचं नाव आलं नाही असं होणार आहे का? येस, वोक्सवॅगनने वर्टूसमध्ये जवळजवळ सहासष्ट हजाराचा डिफरन्स आहे. टायगुनमध्ये सिक्स्टी एट थाउजंडपर्यंत डिफरन्स आहे. टायगुन आर लाखमध्ये जवळजवळ सव्वा तीन लाखाचा डिफरन्स आहे. आता बोलूया आपण एक रिलायबल मशीन होंडाच्या बाबतीत. होंडा अमेज सेकंड जनरेशन अजून सुद्धा मार्केटमध्ये मिळत आहे, तर त्यामुळे जवळजवळ त्याच्यावरती बहात्तर हजाराचा डिफरन्स आहे. होंडा अमेजवरती जवळजवळ पंच्याण्णव हजाराचा डिफरन्स आहे. होंडा एलिव्हेट अठ्ठावन्न हजाराचा डिफरन्स आहे आणि होंडा सिटीवरती सत्तावन्न हजारापर्यंत डिफरन्स आहे. आता शेवटचा ब्रँड एम जी. एम जीने ॲस्टरवरती जवळजवळ चोपन्न हजाराचा डिफरन्स आहे. एम जी हेक्टरवरती पेट्रोल डिझेल मिळून दोन्ही मॉडेल्सवरती जवळजवळ दीड लाखाचा डिफरन्स आहे आणि सर्वात जास्त डिस्काउंट जो आहे तो त्यांनी ग्लॉस्टरवरती दिला आहे, जवळजवळ तीन लाख चार हजारापर्यंत. मित्रांनो, I hope तुम्हाला हा व्हिडिओ थोडा इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे व्हिडिओज बनवण्यासाठी खूप रिसर्च करावी लागते आणि त्यासाठी तुमचं टोकन ऑफ अप्रिसिएशन एक लाईक, शेअर, सबस्क्राईब असतं. मी आहे क्षितिज, तुमचा MarathiGaadiWala. धन्यवाद.